जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. कोल्हापूरमध्ये ज्या 45 संघटना बैठकाच्या सत्र चालू होते, बैठका झाल्या, आज ते आंदोलनालाही बसले, पण त्यांच्यापाशी गोरगरीब मराठा समाज किती आणि श्रीमंत मराठा समाज किती त्या आंदोलनाला, हे तर आपण मीडियाने दाखवूनच दिलं आहे. पण सर्वात मोठा प्रश्न असा पडला आहे, ज्यांनी ज्यांनी उपोषणाला बसले त्यांच्या अवतीभोवती फक्त आणि फक्त राजकारणी लोकांचीच टोळी दिसत आहे, गोरगरीब मराठा तिथं दिसत नाही. कितीही उपोषण करा, कितीही पैसे देऊन लोक आणा, पण जो एकमेव नेता म्हणजे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मागची गर्दी बघून तेही निस्वार्थपणाने गोरगरीब मराठा पूर्णपणे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहिले. आज एक केंद्रीय मंत्री किंवा कोणताही मंत्री आला तर त्याला पैसे देऊन लोक तिथं जमा करावं लागत्या, पण आंतरवाली सराटी असो किंवा मुंबईला जायचं असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एवढी पब्लिक फक्त श्री मनोज जरांगे पाटील यांनी जमावून दाखवली. मंत्र्याच्या सुद्धा सभेला एवढी गर्दी राहत नाही तेवढी मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी आपण जर बघितलंच असेल किती गर्दी, आणि ती गर्दीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलाच आहे. ह्या गर्दीचं स्वरूप एकच, तो श्री मनोज जरांगे पाटील मॅनेज होत कसा नाही, त्याच्या पाठीमागे एवढी गर्दी आलीच कुठून? अतर्क इतर्क लावण्यात आले, पण श्री मनोज जरांगे पाटील एकनिष्ठ मराठा समाजासाठी आणि 5 कोटी मराठा समाजासाठी आरक्षण देण्यासाठी स्वतःच्या जीवाचीही बाजू लावून देतो तो नेता म्हणजे श्री मनोज जरांगे पाटील. सरकारला मुठीत धरणारा नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील. आंतरवाली सराटीमध्ये मंत्री संत्री स्वतः श्री मनोज जरांगे पाटील यांना शरण जातात ते मनोज जरांगे पाटील. अरे इकडे उपोषण करताना काय तर देवेंद्र फडणवीस यांना आपण मागणी करणार आहोत आणि त्यांना भेटणार आहोत. भेटायचं कशाला? सरकार आपल्यापासूनच बनतं ना. एक सामान्य माणूस ज्या टायमाला मतदान करतो त्या टायमाला आमदार, खासदार, मंत्री, संत्री होतात, तेही एक सामान्य माणूस आहे. जर आंदोलन तुम्ही करत आहेत तर त्याला माझा विरोध नाही, पण तिथं यायला पाहिजे मंत्री, संत्री, गोरगरीब मराठा समाज तुमच्यासाठी तिथं यायला पाहिजे ना. तिथं एकही गोरगरीब मराठा समाज नाही, फक्त नेत्याच्या टोळ्या आणि राजकारणाच्या टोळ्याच दिसत आहे आजूबाजूला. तुमची इच्छा बाकी. जय शिवराय.